सर, आज डेटा सेंटरचं ओपनिंग झालेलं आहे. काय करार नेमके झाले आहेत, कशा पद्धतीने रोजगार निर्मितीला फायदा होणार आहे?
आज अतिशय स्टेट ऑफ आर्ट अशा प्रकारच्या या डेटा सेंटरचं, कॅपिटालँडच्या डेटा सेंटरचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. हे जे डेटा सेंटर आहे हे टेक्नॉलॉजी वाईज सगळ्यात ॲडव्हान्स अशा प्रकारचं डेटा सेंटर आहे, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे ज्या व्यवस्था करण्यात आलेल्या आहेत त्या अतिशय चांगल्या पद्धतीच्या आहेत. आज आपल्याला माहिती आहे की आपण ज्या डिजिटल अर्थव्यवस्थेमध्ये आहोत त्याच्यामध्ये प्रत्येक गोष्टीचा एफिशियन्सी वाढवण्याकरता आपल्याला डेटा सेंटरची आवश्यकता पडते आणि म्हणून देशामध्ये ही कॅपेबिलिटी उभी होणं हे महत्त्वाचं आहे. आणि आज मला हे सांगताना आनंद वाटतो की देशाची 60% डेटा सेंटर कॅपॅसिटी ही एकट्या महाराष्ट्रात उभी राहिलेली आहे. आज त्यांच्यासोबत आपला अजून एक करार झाला आहे. जवळपास ते आता 20,000 कोटी रुपये डेटा सेंटर, लॉजिस्टिक्स आणि सगळ्या वेगवेगळ्या गोष्टींमध्ये महाराष्ट्रामध्ये ते इन्व्हेस्ट करणार आहेत. त्याच्यासोबत एक जी सिंगापूरची तमासॅक कंपनी आहे त्यांनी आता मणिपाल विकत घेतलेला आहे. तर मणिपालसोबतही आपण एक 700 कोटी रुपयाच्या हॉस्पिटलचा एक करार हा नागपूरमध्ये ते हॉस्पिटल बांधणार आहेत त्याच्याकरता केला आहे. आणि त्यासोबत मेपल ट्रीसोबत एक 3,000 कोटीचा करार केला आहे, ज्याच्यामध्ये ते काही लॉजिस्टिक पार्क्स आपल्याकडे तयार करणार आहेत. तर मला असं वाटतं की अत्यंत महत्त्वाचं अशा प्रकारचे सगळे करार झालेले आहेत आणि हे डेटा सेंटर जे अतिशय विक्रमी वेळामध्ये त्यांनी या ठिकाणी पूर्ण केलं आहे.
सर, JNPTमध्ये सुद्धा आपण होतात.
आज JNPTमध्ये जे एक त्या ठिकाणी टर्मिनल हे सिंगापूर पोर्ट अथॉरिटीने तयार केलेलं आहे, ते जे काही टर्मिनल आहे त्याचं उद्घाटन हे आपले माननीय प्रधानमंत्री आणि सिंगापूरचे प्रधानमंत्री एकत्रित करणार आहेत. त्यामुळे त्याच्या कामाचा रिव्ह्यू घेण्याकरता सिंगापूरचे डेप्युटी प्राईम मिनिस्टर आणि मी त्या ठिकाणी गेलो होतो. आम्ही त्याचं काम बघितलं, जवळपास ते पूर्ण झालेलं आहे आणि त्या टर्मिनलमुळे JNPA port जो आहे आपला याची कॅपॅसिटी दुप्पट होणार आहे आणि देशातला सगळ्यात मोठा कंटेनर हँडलिंगचा पोर्ट हा आता JNPA port झालेला आहे आणि अतिशय एफिशियंट, म्हणजे आता ती जी काही हे जे टर्मिनल तयार झालेलं आहे हे डिजिटली इतकं एफिशियंट टर्मिनल आहे की ते जगातल्या एफिशियंट टर्मिनलपैकी एक अशा प्रकारे त्याचा दर्जा असणार आहे.
सर, सप्टेंबरमध्ये आपलं नवी मुंबई एअरपोर्टची डेडलाईन आहे, मग सुरू होणार आहे. काय सर, तुम्ही आढावा घेतलात काय सध्या?
मला असं वाटतं ठीक वेगाने काम चाललेलं आहे आणि आपण वेळेत ते करू शकू असं मला वाटतं.
सर, आज डेटा सेंटरचं ओपनिंग झालं.